मंगल भवन अमंगलहारी द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी. ग्रामदैवत संकट मोचन हनुमंतरायाच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून कथेसाठी सुरुवात. भगवान श्री प्रभू रामचंद्र, लक्ष्मण भैया, भरत आणि शत्रुघ्न चौघांचा एकत्रित सामूहिक विवाह मेळावा, पहिला जगातला पहिला सामूहिक विवाह मेळावा त्या ठिकाणी पार पडला. भगवंताला माहित होतं, जर मी आज जसं वागलो तसा येणारा काळ, येणारे कलियुगातले लोक हे माझं अनुकरण करणार आहेत. म्हणून भगवंतानं जर मनात आणलं असलं तर मोठ्या थाटामाटामध्ये एका एका भावाचं एक एक वेगळं लग्न लावलं असतं बाबा. पण अयोध्येचा राजा दशरथ आहे आणि एक मिथिलेचा राजा जनक आहे. दोघंही व्याही पहा, कोणी कोणाला कमी नाहीत, एकापेक्षा एक पैसेवाले. पण चारही मुलीचे लग्न एकत्रित का लावले? कारण जगाला दाखवून दिलं, खर्चाला आळा घाला, खर्चाला. हो, आज लग्नाची परिस्थिती पाहिली तर नुसते फटाके बाबा, 15-15, 20-20 हजार आणि 25-25 हजार, 50-50 हजारापर्यंत फटाके चाललेत. फटाके काय एका मिनिटात वाजलं की त्याचा धूर, वाजलं की धूर. नुसतं ते धुपन करण्यामध्ये आपण 50-50 हजार घालायलो. डीजे, अनावश्यक खर्च, विचार करा, लाखोच्या घरामध्ये आपले अनावश्यक खर्च आहेत. त्या सगळ्या खर्चाला फाटा देऊन टाळून सामूहिक विवाह मेळावा त्या ठिकाणी पार पडला. आणि जेवणाच्या पंक्ती बसल्या, जेवणाच्या पंक्ती, तेव्हा पंक्तीची पद्धत होती. आता देखील काही दिवस, काही वर्षापूर्वी पंक्तीची पद्धत होती, पण आता ती पंक्तीची पद्धत मोडीत निघाली. लग्न लागलं, अशी गर्दी त्या टेबला पुढं, हातात प्लेट वाटी हातानेच घ्यायची, स्वतःच पुसायची आणि स्वतः जिलबी वाडा. बफे सिस्टीम, काय म्हणायचं त्याला? बफे सिस्टीम. कोणी जेवलं तर पोटभर जेवते आणि जे राहिलं ते उपाशीच राहते. पायात बुट घालून चपला घालून जेवायची पद्धत ती आता निघाली. ही आपली संस्कृती नाही, आपली संस्कृती सांगते हो, मांडी घालून पद्मासनात बसून जेवलं पाहिजे, मांडी घालून जमिनीवर बसून जेवलं पाहिजे. जमिनीवर माणूस कितीही मोठा झाला तरी त्याला त्याची मातीच होणार आहे. म्हणून मातीवर राहण्याचा, जमिनीवर राहण्याचा प्रयत्न करा, जमिनीवर राहायला शिका. हो, बुट चपला घालून जेवायची संस्कृती नाही आपली.
कारण आपण जेवणाला यज्ञ समजतात आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये जेवण हे पोट भरण्याची नुसती गोष्ट नाही, त्याला उदर भरण नो हे जाणीजे यज्ञ कर्म असं म्हटलेलं आहे. यज्ञ आहे तो आणि तो विधीपूर्वकच झाला पाहिजे, विधीपूर्वक. म्हणून पंक्ती बसल्या आणि तिथं पंक्तीचा कार्यक्रम होता. आपल्या इकडं आज लग्नाला एखादा गावचा पाटील, कितीही मोठा पाटील आहे, तिथं गेला, लग्न लागलं रे लागलं, हातामध्ये प्लेट घेते आणि वाडा मोतीचूर म्हणते, वाडा मोतीचूर. तेच पाटील घरी घरी जेवायला बसला बाबा, माठा पाण्याच्या माठाच्या जवळ बसते, माठाच्या पाण्याच्या माठाच्या जवळ बसते, पण हातानं तांब्या भरून घेत नाही. बायकोला म्हणते पाणी दे, आणि तिथं जिलबी वाडा म्हणते. हो, जेवणाच्या पंक्ती बसल्या आणि पंक्ती बसल्यावर पंक्तीची एक वेगळी मजा असते, आग्रह करून वाढायचं, घ्या, थट्टा मस्करी. राम प्रभू लक्ष्मण भैया सगळेजण नवरी नवरदेव जेवायला बसले आणि सीतामाईच्या मैत्रिणी आल्या. सीतामाईच्या सीता, उर्मिला, मांडवी आणि श्रुतकीर्ती त्यांच्यासोबत लहानाच्या मोठ्या झालेल्या सगळ्या मैत्रिणी आल्या. आणि आता नात्यानं आपल्या मैत्रिणीचे नवरे म्हणजे भाऊजी त्यांची थट्टा मस्करी करायला लागल्या रामाची, लक्ष्मणाची. त्यापैकी एक मैत्रीण रामाच्या बाजूला आली आणि म्हणली, भाऊजी काय हो, मी असं ऐकलंय तुमचा जन्म झाला नाही. म्हणले हो बरोबर आहे, माझा जन्म नाही, मी अयोनी संभव प्रगटलेला आहे, प्रगट झालेला. म्हणले ठीक. तुमचे आजोबा काय नाव त्यांचं? म्हणले अज. म्हणजे काय हो? म्हणजे अज म्हणजे ज्याला जन्म नाही असा. म्हणले मग तुमच्या आजोबाचाही जन्म नाही, तुमचाही जन्म नाही, हे मध्येच दशरथ राजे आले कुठून जन्माला कसे? अरे बापरे, म्हणले फार हुशार दिसायले इथल्या पोरी, हुशार दिसायले. ऐकून घेतलं. लगेच ती मैत्रीण म्हणली, भाऊजी मी असं ऐकलंय तुमच्या अयोध्येमध्ये महिला मंडळी यज्ञाचा प्रसाद खाला की मुलं जन्माला येतात. म्हणजे तुमच्या इथं अयोध्येमध्ये यज्ञाचा प्रसाद खाला की मुलं जन्माला येतात. राम प्रभून असं डोकं खाजवलं, म्हणले ही आपली खाजगी गोष्ट होती घरची सातबारा, इथं आणून कोण उघडी काय माहित नाही. आता ऑनलाईन झाले सगळं, कुठूनही गट नंबर टाकला, सर्वे नंबर टाकला की कुठेही सातबारा, तसं काम झालं. ही आपली घरची गोष्ट आहे. आता सगळा मंडप पाहू लागला रामाकडं, कारण त्या मैत्रिणीनं सीतेच्या अशी गोष्ट बोलली जी कोणालाच माहित नाही. आता राम काय उत्तर देणार याच्याकडं सगळे सगळेजण आता पाहू लागले होते. रामानं एक क्षणभर विचार केला काय उत्तर द्यावं.
त्यावेळेला रामप्रभू हातातला घास असा खाली ठेवला पानात, म्हणले हे काहीच नाही, आमच्या इथं तरी प्रसाद खाल्यावर मुलं होतात, प्रसाद खाल्यावर मुलं जन्माला येतात. इथं जनकपुरामध्ये मिथिला नगरीमध्ये प्रसाद खायची सुद्धा गरज नाही. म्हणले कसं? इथं तर मुलं मुली जमिनीतून गांजर गवतासाठी काय वर येतात. म्हणजे उठली ती मैत्रीण, परत त्या पंक्तीकडे आलीच नाही. म्हणली याच्या पुढे शहाणपणा नाही चालत, देवापुढे शहाणपणा कोणाचाच नाही चालत, कारण देव देव चतुर देव चतुर. साधू संतांनी दोनदा म्हणले चतुर चतुर चतुरातू शिरोमणी, सगळ्यात हुशार देव आहे आणि त्या हुशार असलेल्या देवापुढं कोणाचाच शहाणपणा चालत नाही. हो, कोणाचाच चालत नाही. थट्टा मस्करी करत करत पंक्ती झाल्या. दिवसा मागून दिवस, एका पाठोपाठ 1 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस, 5 दिवस, सगळं वऱ्हाडी मंडळी आनंद घेत आहेत पंचपक्वान्नाचा. कारण पूर्वीच्या काळी काय झालं, काय प्रॉब्लेम आहे का? पाणी यायले त्या फॅन मधून एकदा पहा बरं. ते पाहणारे पाहतात, आपली आपली कथा चालू देऊ आपण. बरेच दिवस झाले पाहुणचार घेतला, बरेच दिवस. याला झाका वाटल्यास. देवाची हुशारी पाहतात सगळेजण. माणसाला वाटतं माणसाला हुशार झाले काय की आजकाल, पण देव सगळ्यात जास्त हुशार देव आहे. माणसं किती हुशार झाले सांगतो ऐका. एक जण शहाणा, त्याला वाटलं हॉटेलमध्ये जावं, हॉटेलमध्ये गेला. पाणी बंद करा, पाणी बाहेर या. चालू देऊ. बर. बरेच दिवस झाले, कारण पूर्वीच्या काळी लग्नाची पद्धत होती, 5-5 दिवसाचे लग्न, 7-7 दिवसाचे लग्न. आता झालं 1-2 दिवसात सगळंच. एक दिवस अगोदर हळद, दुसऱ्या दिवशी लग्न. शहरी भागामध्ये मुंबई पुण्याला तर एकाच दिवसामध्ये हळद, सकाळी हळद, सकाळी 11-12 वाजता दुपारी लग्न, बस संपलं एकाच दिवसात कार्यक्रम. नवीन शॉर्टकट आले, शॉर्टकट. सकाळी लग्नाची धामधूम, सकाळी धामधूम, बँड बाजा फटाके, सकाळी धामधूम, दुपारी पोटभर खाऊन टामटूम, आणि संध्याकाळी जिकडं तिकडं सामसूम. असे लग्न झाले आजकाल.
पण तेव्हाचे लग्न, पूर्वीच्या काळचे जुना काळ आठवा, हिरवागार मांडव टाकायचा, आंब्याचे फाटे लावून, उमराचे तुराट्या पराट्या एरंड सगळं लावून असा मांडव टाकायचा आणि 5-5 दिवस ते सोहळा चालायचा लग्नाचा. थंडगार पाण्याचे माठ भरून ठेवले. राम प्रभू लक्ष्मण भैया बरेच दिवस पाहुणचार घेतात आणि आता दशरथजीला वाटलं, राजा दशरथाला वाटलं आता आपण निघालं पाहिजे इथून, आपलं काम संपलं. आणि काम संपलं की जास्त वेळ माणसानं थांबू नाही. जिथं माणसाचं काम संपलेलं आहे तिथं जास्त वेळ माणसानं राहू नये. नाथ महाराजांना गोड वर्णन केलं, प्रीतीचा पाहुणा झाला म्हणून काय फार दिवस राहावे. दशरथ महाराज दशरथ एक दिवस शतानंद ऋषी जवळ आले आणि शतानंद ऋषीला म्हणले, गुरुजी तुमच्या मालकाला सांगा, तुमच्या मालकाला म्हणजे जनक राजाला सांगा. काय सांगा? बरेच दिवस झालेत आणि आता आम्हाला परवानगी द्या म्हणावं, येतो आम्ही. शतानंद ऋषीनं विनंती केली राजा दशरथाची, महाराज काही दिवस राहा, काही दिवस राहा, आमचा अजून पाहुणचार घ्या. त्यावेळेला दशरथ राजे काय सांगतात ऐका. अरे कृष्णा अरे कान्हा मनरंजन मोहना, अरे कृष्णा अरे कान्हा मनरंजन मोहना,
अरे कृष्णा अरे कान्हा मनरंजन मोहना, अरे कृष्णा अरे कान्हा मनमोहन रंजना.
आले संत घरी म्हणून काय बोलून शिनवावे, ऊस गोड लागला म्हणून काय मुळासहित खावे, प्रीतीचा पाहुणा झाला म्हणून काय फार दिवस राहावे, गावचा पाटील झाला म्हणून काय गावाचे बुडवावे. अरे कृष्णा अरे कान्हा मनरंजन मोहना, अरे कृष्णा अरे कान्हा मनरंजन मोहना.
अरे कृष्ण अरे कान्हा मनरंजन मोहना, अरे कृष्ण अरे कान्हा मनरंजन मोहना.
माणसानं वागावं कसं नाथ महाराजांच्या या रचनेतून शिकायचंय.
आले संत घरी म्हणून काय बोलून शिनवावे, ऊस गोड लागला म्हणून काय मुळासहित खावे, प्रीतीचा पाहुणा झाला म्हणून काय पहार दिवस राहावे, गावचा पाटील झाला म्हणून काय गावाची बुडवावे. हे नियम नियम प्रत्येकासाठी सांगितले, प्रत्येकासाठी. त्यापैकी एक ओळ आपल्या कामाची आहे. प्रीतीचा पाहुणा झाला म्हणून काय फार दिवस राहावे. काम संपलं की माणसानं राहू नये, काम संपलं की किंमत राहत नाही, किंमत राहत नाही. हो. जर काला झाला समजा, आता परवाला आपला 23 तारखेला काला झाला, काला झाल्यावर ती एक सूचना असते महाराज मंडळीसाठी, बुवा लोकांसाठी, भजनी मंडळीसाठी, काला आणि हाला. तेच जर महाराज मुक्कामी राहिला त्या दिवशी, काल्याच्या दिवशी, दुसऱ्या दिवशी सकाळी महाराज चला शेतात जाऊन येऊ, गाईचं दूध काढून आणायचं. दुसऱ्या दिवशी पराठी उपटायची, महाराजालाच कामाला लावा. किंमत राहिली का महाराजाची? त्यासाठी काला झाल्याबरोबर हलायचा नियम सांगितला. अप्रत्यक्ष नियम आहे बरं का, तो समजून घ्यायचा. तसं दशरथजी म्हणतात, शतानंदजी आम्हाला आता जाऊ द्या, आम्ही गेलं पाहिजे. त्यावेळेला शतानंद जनक राजाच्या जवळ आले आणि जनक राजाला सांगू लागले, दशरथ महाराज परवानगी मागत आहेत जाण्यासाठी. राजे आहेत ते सुद्धा अयोध्येचे आणि अयोध्येचा कारभार पाहण्यासाठी महाराजांना जाणं आवश्यक आहे. त्यावेळेला जनक राजाचं हृदय भरून आलं आणि डोळे भरून आले. डोळ्यातील अश्रू शतानंदानं पाहिले आणि शतानंद राजा जनकाला विचारतात, क्यों रो रहे हैं आप महाराज? महाराज तुम्ही का रडताय, कशामुळे रडताय? जनक म्हणतायत त्यावेळेला, शतानंद, जनक दशरथ राजे काही एकटे जाणार नाहीत. दशरथ अकेले थोड़े ही जाएंगे, उनके साथ राम, लखन, भरत, रिपुसूदन और मेरी चारों बेटियां भी जाएंगी. माझ्या चार मुली सुद्धा जाणार, म्हणून सगळं घर रिकामं होऊन जाईल, सगळं घर रिकामं होईल. शतानंद ऋषी म्हणतात, महाराज बेटियां तो जाने के लिए ही होती है. काय म्हणतात शतानंदजी ऐका, बेटियां जाने के लिए ही होती है. मुलीचा जन्म हा एक दिवस दुसऱ्याच्या घरी जाण्यासाठी झालेला असतो महाराज. कायमच्या त्या काय आपल्या बापाच्या घरी राहत नाहीत.